सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरात एका हॉटेलमध्ये गुंडांकडून सोमवारी रात्री धुडगूस घातला. हत्यारे नाचवत गुंडांनी दहशत माजवली. हॉटेलमधील वेटर कर्मचाऱ्यांना शस्त्रांचा धाक दाखवला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कॉलेज कॉर्नर येथील अक्षरम हॉटेलमध्ये सोमवारी रात्री गुंड शिरले. त्यांनी बसण्यास जागा देण्यास सांगितले, पण आतमध्ये जागा नसल्याने वेटरने हॉलमध्ये बसण्यास सांगितले. त्याचा राग आल्याने गुंडांनी आम्ही कोण हे ओळखत नाहीस, त्यामुळे असे बोलतोस असे म्हणत धक्का दिला. त्यानंतर दारू आणि पाण्याची बाटली मागितली. पाण्याच्या बाटलीवरून गुंडांनी पुन्हा वेटरशी वाद का घातला. त्यानंतर संशयितांनी हत्यार काढून हॉटेलचे नुकसान करण्यास सुरुवात केली. धारदार शस्त्रे नाचवत धुडगूस घातला. हा सारा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. त्याचे चित्रीकरण सोशल मीडियावर व्हायरल झाले. व्हायरल व्हिडिओ पोलिसांना मिळाला आहे. संबंधित गुंडांच्या लवकरच मुसक्या आवळणार आहोत. त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले.